समुद्रकिनारी प्लॉट असावा असं प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण मुळामध्ये समुद्रकिनाऱ्यापासून 500 मीटरपर्यंत लीगली तुम्हाला काहीही कन्स्ट्रक्शन करता येत नाही. तरी देखील आपण बघतो कोकणात फिरायला गेल्यानंतर किंवा भारतामध्ये कुठेही तर अनेकशे हॉटेल्स, रिसॉर्ट्स किंवा फार्म हाऊसेस हे अगदी समुद्रकिनाऱ्याला लागून देखील असतात. पण मित्रांनो, लीगली ते ऑथोराईज नसतात किंवा काही जुने घरं असतात, जुन्या परमिशन्स असतात, त्या आधारावरती त्याचं कन्स्ट्रक्शन केलेलं असतं. आत्ताची प्रॉपर्टी जशी प्रत्येकाला हवी हवीशी असते ना, तशीच प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टी छोटी देखील आहे. 2.5 गुंठ्याचा प्लॉट तुम्ही बघताय, पांढरी शुभ्र वाळू, समोर समुद्र. आता अशी प्रॉपर्टी कोणाला नको आहे? प्रत्येकाला हवी. पण मित्रांनो, अधिकृतपणे तुम्ही इथं बांधकाम काही करू शकत नाही. ही ग्रामपंचायतची असेसमेंट असलेली प्रॉपर्टी आहे, ज्याचं रजिस्टर डॉक्युमेंट होत नाही. तुम्हाला फक्त ग्रामपंचायतमध्ये या जागेची नोंद होते. तुम्हाला एखादं घर जर का रेडीमेड तुम्हाला बांधायचं असेल तर कंटेनर होम किंवा वुडन स्ट्रक्चर तुम्ही इथे करू शकता. तर अशी ही प्रॉपर्टी विकायची आहे फक्त 20 लाखामध्ये. अधिक माहितीसाठी फोन करा. धन्यवाद.